नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडी होणारच नाही, कुणी केला सर्वात मोठा दावा, पडद्यामागे मोठ्या हालचाली. मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणुकीचे पडमवाद्य वाजू लागले आहेत. केव्हाही लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर होऊ शकतात. त्यात महायुती आणि महाविकास आघाडीत अजूनही लोकसभा जागांचे वाटप निश्चित झालेले नाही. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्हीकडे आपापल्या जागा वाढवण्यासाठी दावे प्रतिदावे केले जात आहे. आता शिवसेना पक्षात फूट घडवल्यानंतर भाजपाने राष्ट्रवादीला देखील खिंडार पाडल्याने लोकसभा जागा वाटपाचा तिढा वाढत चालला आहे. तर आता एका नेत्याने महाविकास आघाडी होणारच नाही असा दावा करून खळबळ उडवली आहे. तुम्हाला मी एक सांगतो की ही आघाडी कधी होणार नाही. ते वंचितलाही बरोबर घेत नाही, राजू शेट्टींना बरोबर घेत नाही आणि काँग्रेस देखील त्यांच्याबरोबर युतीमध्ये लढायला तयार नाही, असे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. उबाठा गटाचा प्रवक्ता स्टेटमेंट देतो त्यावर सगळं चालू आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की ही आघाडी होणारच नाही, माझं ठाम मत आहे. इंडिया आघाडीचा प्रश्न येतच नाही. महाराष्ट्रात सुद्धा त्यांची आघाडी होणारच नाही. तुम्ही 26-27 तारखेपर्यंत वाट पहा आणि मग तुम्हालाच कळेल की कशी युती होते, असेही शिरसाट म्हणाले. ते पुढे म्हणाले की यांचे भांडण सुरू आहे ते उबाठा गटाचं अस्तित्व कमी झाल्याने सुरू आहे. त्यामुळे निश्चितच काँग्रेसला जास्त जागा पाहिजेत आणि त्या घेतल्याशिवाय काँग्रेस थांबणार नाही. शरद पवार यांना सुद्धा माहिती आहे की त्यांच्या अस्तित्वाची लढाई जर लढायची असेल तर काही जागा या आपल्या पदरात आल्या पाहिजेत. त्यातच प्रकाश आंबेडकर यांना इतका मोठा सपोर्ट भेटत आहे, त्यांच्याही पारड्यात काहीतरी पडलं पाहिजे ना. प्रकाश आंबेडकरांना सुद्धा चांगल्या जागा दिल्या तर ते युती करतील. प्रत्येकाची एक महत्त्वाकांक्षा आहे. त्यामुळे मी वारंवार सांगत आलो आहे की ही आघाडी होणार नाही, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. आमच्या युतीत कोणत्याही प्रकारची बोलणी झालेली नाही आणि ती होईल त्यावेळी चित्र स्पष्ट होईल. परंतु फॉर्म्युला असाच ठरलेला आहे की ज्यांना ज्या जागा आम्ही पूर्वी लढवलेल्या आहेत त्याच जागी आम्ही लढणार आहोत. आता फक्त आमच्याबरोबर आलेले अजितदादांची असलेली डिमांड काय यावर आम्ही दोन्ही पक्ष समोपचाराने निर्णय घेऊन आमच्याकडे वाद होण्याची शक्यता नाही असं मला वाटतं, असा दावा संजय शिरसाट यांनी केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाविकास आघाडी होईल की नाही होईल आणि पडद्यामागे ज्या काही मोठ्या हालचाली आहेत त्यानुसार महाविकास आघाडी ही व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.